मित्रांनो, आज आपण एका खास प्रवासाला निघालो आहोत. हा प्रवास आहे लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील आपली लाडकी नंदिनी म्हणजेच अभिनेत्री Munal Dusanis यांच्या खऱ्या आयुष्याचा. पडद्यावरची साधी, सरळ आणि भावनिक नंदिनी आपल्या खऱ्या आयुष्यात किती प्रेरणादायी आहे हे आज आपण पाहणार आहोत. Munal Dusanis जन्म आणि जडणघडण. Munal Dusanis यांचा जन्म 20 जून 1988 रोजी महाराष्ट्राची धार्मिक आणि सांस्कृतिक नगरी असलेल्या नाशिक येथे झाला. याच पवित्र भूमीत त्या मोठ्या झाल्या. लहानपणापासूनच त्यांना कला आणि अभिनयाची प्रचंड आवड होती. शाळेत त्या खूप लाजाळू असल्या तरी रंगमंचावर पाऊल ठेवताच त्यांचा आत्मविश्वास वाढायचा. त्यांनी आपले शिक्षण नाशिकमध्ये पूर्ण केले आणि त्या BCom graduate आहेत. हिंदू धर्माचे संस्कार, कुटुंबाशी घट्ट नाते आणि परंपरांना महत्त्व देणारा त्यांचा स्वभाव आहे. अगदी नंदिनीसारखाच नम्र आणि साधेपणाने भरलेला. खासगी आयुष्य आणि कुटुंब. Munal Dusanis या विवाहित असून त्यांच्या पतीचं नाव AJM लाल आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा आहे. या दोघांना एक गोंडस मुलगी आहे, जी त्यांच्या आयुष्याचा खरा आनंद आहे. आईपणाची जबाबदारी आणि अभिनय कारकीर्द वजा या दोन्ही भूमिका त्यांनी यशस्वीरित्या सांभाळल्या आहेत. कुटुंबासोबत त्यांचं खूप खास नातं आहे आणि त्यांच्या यशामागे कुटुंबाचा मोठा आधार आहे असं त्या नेहमी सांगतात. त्यांना एक भाऊ देखील आहे. अभिनयाचा प्रवास. मुनाल यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात 2010मध्ये माझं प्रेयसीचं प्रकरण या मालिकेतून झाली. पहिल्याच मालिकेतून त्यांच्या सहज अभिनयामुळे आणि डोळ्यांतील भावांमुळे त्यांना प्रेक्षकांची पसंती मिळाली. मात्र त्यांना खरी ओळख आणि लोकप्रियता मिळाली ती लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनीच्या भूमिकेमुळे. साधेपणाचे प्रतीक असलेल्या या पात्रातील भावनिक गहिरेपणा प्रेक्षकांच्या मनाला खूप भावला आणि मुनाल घराघरात पोहोचल्या. लोकप्रियता, मानधन आणि आवड. आज Munal Dusanis यांच्या इंस्टाग्रामवर 2 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. सेटवरचे अनुभव असोत किंवा कुटुंबासोबतचे क्षण, त्यांच्या प्रत्येक पोस्टला चाहत्यांचा भरभरून प्रतिसाद मिळतो. त्यांना पिवळा आणि लाल रंग खूप आवडतो. त्यांची उंची 5 फूट 3 इंच असून त्या फिटनेसकडे विशेष लक्ष देतात. आता त्यांच्या उत्पन्नाबद्दल बोलायचं झाल्यास त्या एका एपिसोडसाठी अंदाजे 25,000 रुपये मानधन घेतात. त्यांची एकूण संपत्ती, नेटवर्थ साधारणपणे 70 ते 80 लाख रुपयांच्या घरात आहे. ही कमाई त्यांनी केवळ त्यांच्या मेहनतीने आणि कलेच्या जोरावर केली आहे. बालपणीचे त्यांचे साधे, निरागस फोटो पाहून चाहत्यांना त्यांच्यातील हा बदल खूप भावतो. Munal Dusanis आज एक यशस्वी अभिनेत्री, एक प्रेमळ पत्नी आणि एक जबाबदार आई म्हणून आपला प्रवास अगदी सुंदररित्या करत आहेत. मित्रांनो, नंदिनीचे पात्र तुम्हाला किती आवडते? मुनाल यांनी पुढे कोणत्या प्रकारच्या भूमिकेत दिसावं असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.